भाग्याची कैची कळेल ही मात, पराही परतरी कैसा हा हेत, जन्मा मरणाचा पुण्याचे अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
ईश्वर महाराज की जय.
श्रीमद भागवत नित्य साहेब.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार, तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. काल मी मठामध्ये पारायणासाठी गेले होते. काल अध्याय एक ते सात त्या ठिकाणी पार पडले. त्या ठिकाणी प्रचंड गर्दी होती. अनेक भावी भक्त त्या ठिकाणी पारायण करण्यासाठी उपस्थित होते. पण त्या ठिकाणी मला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे त्या ठिकाणी बरेच स्वामी भक्त हे नवीन होते. त्यांना संकल्प म्हणजे काय, तो कसा करायचा आणि संकल्पाचं महत्त्व अशा अनेक गोष्टी, त्याचप्रमाणे पारायणाला सुरुवात कशी करायची अशा अनेक गोष्टी त्यांना त्या ठिकाणी माहीत नव्हत्या. जे काही जुने स्वामी भक्त होते त्यांना त्या गोष्टी अगोदरपासूनच माहीत होत्या. पारायण कसं करायचं, त्याला सुरुवात कशी करायची, या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होत्या. म्हणूनच आज म्हटलं चला तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा, कारण अनेक भावी भक्त असे आहेत की ज्यांना संकल्प म्हणजे काय, तो कसा केला जातो ह्या गोष्टी त्यांना माहीत नाहीत. एक प्रकारे त्यांच्या मनामध्ये भीती त्या ठिकाणी मी पाहिली, कारण संकल्पच करायचा कसा हेच त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांना जराशी भीती देखील वाटत होती आणि म्हणूनच मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला आहे. तर आपण पाहूया संकल्प म्हणजे काय. त्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत. संकल्प म्हणजे काय, तर मन मनाने मनाशी केलेलं प्रॉमिस. हो, मनाने मनाशी केलेलं प्रॉमिस म्हणजे संकल्प. लहानपणी आपण बोलायचो की आज तुझा वाढदिवस आहे, तर मग काय ठरवलं आता तू, काय करणार आता तू, किंवा नवीन वर्ष सुरू झालं की तू काय संकल्प केला, काय ठरवले, आता यावर्षी तू काय करणार, असे आपण एकमेकांना प्रश्न विचारत असतो. म्हणजेच काय, तर एक प्रकारचा संकल्प म्हणजे एक प्रकारचा त्या ठिकाणी विचार करत असतो, त्या ठिकाणी टार्गेट, एक टार्गेट ठरवत असतो आपण आपल्या आयुष्यामध्ये की आता यावर्षी आपण काय करणार, नव्याने काय शिकणार, अशा वेगवेगळ्या गोष्टी किंवा आयुष्यामध्ये आपल्या लाईफमध्ये आपण आता कोणत्या गोष्टी अचीव करणार, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी ठरवत असतो. म्हणजे एक चांगला संकल्प त्या ठिकाणी आपण करत असतो. म्हणजेच सेम हेच आपल्याला स्वामींच्या पारायणामध्ये करायचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टींचा नाश होऊ दे आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यात आपल्या घरात येऊ दे म्हणजे संकल्प होय. कारण चांगल्या गोष्टी आयुष्यात घडण्यासाठी चांगल्या गोष्टींचा विचार, कृती आत्मसात करणं केव्हाही गरजेचं असतं. पण तेवढंच गरजेचं आहे का? एखादी गोष्ट समजा घर हवं असेल किंवा आपल्या घरामध्ये कोणती व्यक्ती आजारी पडली असेल किंवा भांडण तंटण होत असतील किंवा आपलं कोणाशी पटत नसेल किंवा एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नसेल, म्हणजे अनेक अशा गोष्टी असतात किंवा आपण डिप्रेशनमध्ये असू, आपल्याला कोणती तरी गोष्ट आपल्या आयुष्यात अचीव करायची असते, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण स्वामींजवळ त्या ठिकाणी बोलत असतो, इच्छा व्यक्त करत असतो, त्याला संकल्प म्हणतात. पण तो संकल्प आध्यात्मिक रूपाने कशा रूपाने केला जातो हेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण पारायणाची सुरुवात ही नेहमी संकल्पयुक्तच केली जाते आणि यासाठीच आज आपण संकल्प म्हणजे काय, तो कसा केला जातो हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आपले अनेक नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणी असतात ज्यांना या व्हिडिओची गरज आहे तर त्यांना तो तुम्ही शेअर केला तरीही चालेल. संकल्प जो आपण संकल्प करतो तो पूर्णत्वास पूर्णत्वास नेणे किंवा तो पूर्ण करणे हे काम हे आपलं अगोदरचं आहे. कारण आपण ज्याच विहिरीत उडी मारतो पोहण्यासाठी त्यात हातपाय हलवणं हे आधी आपलं काम आहे. तसंच जो संकल्प आपण करतो, जो स्वामींसमोर आपण व्यक्त करतो, त्यासाठी आपण किती प्रयत्नशील आहोत, किती प्रयत्न करतोय, ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण किती प्रयत्न करतोय हे आधी स्वामी पाहत असतात. कारण असं म्हटलं जातं, स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे, ते नव्हे जे तुम्हाला हवं आहे. बरं, आता हा संकल्प कसा करायचा ते आपण पाहू. आता त्या संकल्पाचं महत्व काय आहे आपण पाहिलं, तसंच संकल्प कसा करायचा हे देखील आपण पाहूया. तुम्हाला उजव्या हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. आता हातामध्ये अक्षता घ्यायच्या म्हणजे हात कसा ठेवायचा, तर तुम्हाला आकाशाच्या दिशेने हाताचा तळवा त्या ठिकाणी करायचा आहे आणि आपण प्रसाधनाला जसं बसतो त्या पद्धतीने तुम्हाला ते हात त्या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामध्ये अक्षता घ्यायच्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं, फूल व्हायचं आणि तीन वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बोलत तुम्हाला पळीने त्या ठिकाणी पाणी हातावरती घ्यायचं आहे. डोळे शांत मिटून त्या ठिकाणी तुमची जी काही इच्छा असेल, जो काही संकल्प आहे तुमचा, त्या ठिकाणी बोलायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी, ते फूल वगैरे अक्षता तुम्हाला एका ताटामध्ये त्या ठिकाणी ओतायचा आहे, ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तो संकल्प करायचा आहे. त्याचप्रमाणे पारायणाला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या आसपास जर का मठ असेल, स्वामींचं केंद्र असेल तर त्या ठिकाणी एक नारळ, पाण्याचा विडा, सुपारी, त्याचप्रमाणे खडी साखर अशा पद्धतीने नारळाची शेंडी त्या ठिकाणी स्वामींच्या दिशेने करून त्या ठिकाणी तो नारळ त्या ठिकाणी अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे संकल्पयुक्त पारायणाला पारायणाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने हा संकल्प केला जातो. संकल्पयुक्त पारायणाचं महत्त्व अगण्य आहे, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. तर तुम्ही जर का पारायण करणार असाल, समजा तुम्हाला आता नसेल जमत, तुम्ही जर का पुढे जाऊन जर का पारायण करणार असाल तर लक्षात घ्या, संकल्पाला अगोदर महत्त्व आहे. आता हे पारायण करत असताना संकल्प झाला, त्यानंतर काय करायचंय तर तुम्हाला त्या ठिकाणी तारक मंत्र त्या ठिकाणी बोलायचं आहे. त्यानंतर अथर्वशीर्ष अथर्वशीर्ष तुम्हाला त्या ठिकाणी बोलायचं आहे. त्यानंतर स्वामींचा जप त्या ठिकाणी करायचा आहे, स्वामी नाम. त्यानंतर तुम्हाला आपण जेव्हा स्वामींची सेवा करत असतो किंवा पारायण करत असतो, स्वामी चरित्र सारामृत करत असतो, त्यावेळेस त्या पूजेची सिद्धता म्हणजे ती पूजे पूजा जी आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला गायत्री मंत्र एक माळ त्या ठिकाणी बोलायचा आहे. त्याने पूजेची खरं तर सिद्धता होते, म्हणजे त्या पूजेची सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या गोष्टी करून नंतरच तुम्हाला अध्याय वाचायला घ्यायचे आहे. आता संकल्प हे फक्त आपली इच्छा त्या ठिकाणी स्वामींसमोर व्यक्त करण्यासाठी किंवा तुम्हाला काहीतरी हवं आहे याच्यासाठी जर का संकल्प याच्यासाठीच फक्त संकल्प करायचा का, तर नाही. तुम्हाला संकल्प का करायचा, फक्त स्वतःसाठीच करायचंय का, तर नाही. आप स्वामींचे आपलं वाक्य आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर का स्वामी महाराज आपल्या पाठीशी असतील तर आपण का घाबरायचं, फक्त स्वामींची सेवा करत राहायचं. आणि म्हणूनच पारायण करत असताना स्वामींची मी पारायण करेल, एवढे पारायण करेल किंवा सारामृत करेल किंवा अकरा गुरुवार करेल, नऊ गुरुवार करेल, मला जेवढी जमेल तेवढी सेवा मी त्या ठिकाणी तुम्हा तुमची करण्याचा प्रयत्न करेन किंवा तुमचा जप करेन, नाम लिखित जप करेल, अशा वेगवेगळे संकल्प त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. म्हणजेच काय करतो, स्वामींची सेवा करण्याचा संकल्प देखील त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. कारण स्वामींचा खूप मोठा हात आपल्या पाठीशी आहे. तर नक्कीच आपण बिनधास्त राहून स्वामींवरती सर्व काही सोडून, म्हणजेच काय तर स्वामी आहेत आपल्या पाठीशी हा विश्वास बाळगून तुम्हाला फक्त त्या ठिकाणी स्वामींची सेवा करायची आहे.
तर झालेली सेवा मी माझ्या स्वामींच्या चरणी त्या ठिकाणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते. तर त्यासाठीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आवडलं असल्यास आपल्या नातेवाईकांना किंवा मित्रमैत्रिणी याची गरज असेल तर नक्कीच आपला व्हिडिओ त्यांच्याशी शेअर करा, कारण स्वामी महाराजांचा संदेश आहे, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. आणि म्हणूनच तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पुन्हा भेटूयात अशाच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये अशा सेवेसाठी. तर त्यापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा. पुन्हा भेटू आपण. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.